नमस्कार मित्रांनो, kamali या मालिकेच्या येणाऱ्या पुढील काही भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. ऋषीसाठी नयनताराने स्थळ पाहायला आता सुरुवात केलेली असते. ही गोष्ट जेव्हा राधिकाला समजते तेव्हा राधिका खंबीरपणे ऋषीच्या पाठीमागे उभा राहणार असते, कारण ऋषीचं इथे कमळीवर प्रेम आहे. आत्तापर्यंत तरी ऋषीने कमळीला काही गोष्टी सांगितलेल्या नसतात, पण त्याने राधिकाला सांगितलेलं असतं आणि राधिकाने हे सगळं काही पाहिलेलं असतं. सोबतच जेव्हा kamali पुन्हा एकदा अन्नपूर्णाच्या खोलीमध्ये असते तेव्हाच तिला शिवाजी महाराजांचे पोवाडे, शिवाजी महाराजांच्या गाण्यावर इथे सादरीकरण करायला, नाचायला किती आवडायचं आणि तेव्हाच इथे ती त्या पोवाड्यावर सादरीकरण करण दाखवत असते. आणि हे सगळं दाखवल्यावर आता राजनला त्याची सरू आठवलेली असते, त्याची गौरी आठवलेली असते. हे सगळं आपल्याला या ट्विस्टमध्ये पाहायचं आहे. त्यामुळे व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्यासोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच की तुम्हाला kamali हे कॅरेक्टर कसं वाटतं, तुम्हाला अनिकाबद्दल काय वाटतं, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही कमेंटद्वारे आमच्यापर्यंत पोहोचवू शकतात. तर आता प्रेक्षकांनो, होतं काय तर कालच्या ट्विस्टमध्ये आपण पाहिलं kamali निंगी इथे अनिकाच्या घरी आलेलं असतात. जे गावाकडून बंड्याने औषध किंवा तेल आणलेलं असतं इथे औषधी वनस्पतीचं, तेच इथे देण्यासाठी kamali आलेली असते. जे आजोबा आहेत त्यांच्या गुडघ्यांचा जो आजार आहे त्या सगळ्या गोष्टीसाठी ते दोघी आलेले असतात. अनिकाने आल्याबरोबरच कमळीला त्रास देण्याचं काम केलेलं असतं, तर इथे अन्नपूर्णाने तिला चांगलंच खडसावलेलं असतं. त्याचसोबत इथून पुढे तू कमळीच्या वाटेला जाणार नाहीस म्हणून खडसावलेलं असतं. आता अनिका तिच्या खोलीमध्ये जाते, खूप जास्त चरफडत असते. अन्नपूर्णाने इकडे kamali आणि निंगीसाठी नाश्ता सांगितलेला असतो. तुम्ही काही जरी झालं तरीसुद्धा नाश्ता करूनच जाणार आहात, नाश्ता करणारच आहात असं सक्तपणे सांगितलेलं असतं. ह्या सगळ्या गोष्टी इथे अनिकासमोर झालेल्या असतात, त्यामुळे अनिकाला प्रचंड राग आलेला असतो. त्यासोबत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट इथे अन्नपूर्णा म्हणत असतात, रागिणी तू आत्ता इथे जे काही झालंय तिथे तू ते पाहायला नव्हतीस, कारण अनिका दिवसेंदिवस खूपच जास्त जिद्दी हट्टी होत चाललेली आहे. तिने आत्ता कमळीला धक्का दिला, त्यासोबत घरातून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. या घरामध्ये पुन्हा असं मी खपवून घेणार नाही, ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला आत्ता बजावत आहे असं अन्नपूर्णाने खंबीरपणे सांगितलेलं असतं. kamali निंगी तुम्ही काळजी करू नका, नाश्ता करा आणि मग आपण बोलूयात. तेव्हा kamali नको म्हणत असते, पण अन्नपूर्णाच्या आग्रहाखातर आता दोघींना सुद्धा इथे नाश्त्यासाठी बसावंच लागणार असतं. आता अन्नपूर्णा तर इकडे आजोबांच्या खोलीमध्ये गेलेले असतात, kamali आणि निंगी तिथेच उभे असतात. त्यावरच आता कामिनी आणि रागिनी तिच्याजवळ येतात. कामिनी तिथे आल्यानंतर म्हणत असते, तुला एक गोष्ट सांगू का ग कमळे, खरं पाहायला गेलं तर तुझी बराबरी आमच्या अनिकाशी कधीच होऊ शकत नाही. ती या घरची मुलगी आहे, ती ह्या घरचा वारस आहे, ती ह्या सगळ्या प्रॉपर्टीची मालकीण आहे. पण तुझं कसं आहे ना, तू अगदीच त्या पाय पुसण्यासारखी आहेस. पायाखाली आलं तर तुडवावंच लागतं आणि कधी एकदा खराब झालं की फेकून देऊ असंच तुला कधीही तसंच होणार आहे. त्यामुळे तुझी लायकी तेवढीच आहे. आणि तेव्हाच आता इथे रागिणी येत असते. रागिणी तिच्या हाताला धरते आणि म्हणत असते, आता इथून पुढे माझ्या अनिकासमोर यायचं नाहीस. त्याचबरोबर तुला माहिती ना कॉलेजमध्ये कशा पद्धतीने तुझी हकलपट्टी होत होती. त्यावरच आता kamali रागिणीला म्हणत असते, हे बघा मॅडम, मी कुठलीही गोष्ट विसरत नाही. त्यासोबत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मी मुद्दामून कोणाच्याही वाटेला कधी जात नाही, पण जो माझ्या वाटेला जातो त्याला मी सोडत नाही. अगदीच फास्टातच त्याचा गेम करतो बघा, असंच kamali म्हणत असते. त्यावर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्ही माझ्या आईच्या वयाच्या आहात, आईच्या जागी आहात, त्यासोबत तुम्ही आजीच्या जागी आहात, त्यामुळे मी तुम्हाला उलट उत्तर देणार नाही. आणि राहता राहिला प्रश्न अनिकाचा, अनिका किती चुकते, ती काय करते हे माझ्यापेक्षा जास्त तुम्हाला माहिती, त्यामुळे मला समजावण्यापेक्षा तुम्ही अनिकाला समजावणं खूप चांगलं आहे आणि ते तिच्या सगळ्याच गोष्टीसाठी गरजेचं आहे. असंच आता इथे कमळीने ठणकावूनच सगळ्यांना सांगितलेलं असतं. आता दोघींनी नाश्ता तर केलेला असतो आणि दोघींनी नाश्ता केल्यानंतर आता kamali निंगीला म्हणत असते, निंगे मी आजोबाच्या खोलीमधून आलो असं म्हणूनच आता हे औषध जे आणलेलं आहे ते मला आजोबांना द्यायचं आहे असं म्हटल्यानंतर आता लगेचच ती आजोबांकडे जाते. आजोबाकडे गेल्यानंतर अन्नपूर्णा तिथेच असतात. आता kamali म्हणत असते, आजी त्यावरच आता का गं झाला नाश्ता आणि लगेचच आलीस, पोटभर खाल्लं ना? त्यावर kamali म्हणत असते, हो आजी खाल्लं, पोटभर खाल्लं, बरं बस ये. पण आता इथे आजोबा खूपच जास्त थकलेले असतात आणि तेव्हाच आता तिथे राजनसुद्धा असतो. त्यावरच आता kamali म्हणत असते, आजोबा तुमच्या पायाला आराम मिळत नाही का आणखीसुद्धा? त्या दिवशी मी तुमच्या पायाची मालिश करून दिली होती, मी तशी मालिश करून देऊ का? आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आजोबा बघा ना, म्या तुमच्यासाठी काय आणलं आहे. त्यावरच काय आणले असं अन्नपूर्णा पाहते. तेव्हाच kamali म्हणत असते, हे औषध आहे, हे तेल आहे, आमच्या गावाकडे तुमच्यासारखेच एक आजोबा होते, त्यांच्या घुटण्याला म्हणजेच गुडघ्यांना हे तेल लावलं आणि लगेचच ते अगदीच चालायला लागले. तुम्ही हे तेल तेल तर लावून बघा, अहो तुम्ही दोन धाम नाही चार धाम कराल बघा, असंच kamali म्हणत असते. तेव्हा अन्नपूर्णा हसायला लागते आणि म्हणत असते, खरंच काय गं kamali, काय आहे हे? त्यावरच आता kamali म्हणत असते, आजी हे औषध तेल आहे, ह्याने रोज मालिश केली तर बराच आराम मिळतो आणि माझी खात्री आहे की बाबा नक्कीच त्यांच्या पायावर चालायला लागतील असा विश्वास आहे. ह्या सगळ्या गोष्टी इथे आता ती बोलत असते. त्यावरच अन्नपूर्णा म्हणत असते, हो ते जरी खरं असलं तरीसुद्धा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की एवढं सगळं काही इलाज हे सगळं काही करून झालेलं आहे, पण तरीसुद्धा काही फरक पडला नाही. मग आता ह्यांना काही फरक पडणार आहे का, असंच ती बोलते. हो आजी नक्कीच फरक पडणार आहे, तुम्ही एकदा हे तेल लावून तर बघा. आणि लगेचच आता kamali ते तेल लावून देत असते आजोबांना आणि त्यावरच आता इथे ती म्हणत असते, खरं पाहायला गेलं तर तुझ्या आईनं किती चांगले संस्कार तुझ्यावर केलेले आहेत. खरं सांगू का गं kamali, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मला सुद्धा तुझ्या आईला लय भेटायला आवडेल बघ.
त्यावरच kamali म्हणत असते, का नाही, मी नक्कीच माझ्या आईला तुम्हाला भेटवेल बघा, आणि एकदा का तुम्ही माझ्या आईला भेटलात की बघा तुम्ही सुद्धा म्हणाल खरंच ते जेव्हा तिला तुम्ही भेटाल तेव्हा सगळ्या गोष्टी खूपच चांगल्या होतील बघा. आता इकडे ती म्हणत असते, हो ना, नक्कीच नक्कीच तो योग कधी येईल माहीत नाही बघ, पण जेव्हा योग तो येईल तेव्हा खरंच खूप आनंदाचा दिवस असेल बघ तो. असंच आता इथे त्या बोलत असतात. आता इकडे हे सगळं काही बोलणं तर सुरू असतं. त्याचबरोबर kamali म्हणत असते, खरं सांगायचं तर माझी आई माझ्यासाठी सगळं काही आहे. माझ्या आईनं मला खूप काही गोष्टी इथे शिकवलेल्या आहेत. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की तिने मला कबड्डीसाठी कितीतरी वेळा नाही नाही म्हटली होती, पण माझे आजोबा माझे आजोबासुद्धा अगदीच ह्या बाबांसारखे आहेत. ह्यांच्याकडे पाहिलं की मला माझ्या आजोबांची आठवण येते आणि म्हणूनच मला ह्यांना खूप भेटावंसं वाटतं आणि मला खूप आनंद होतो ह्यांना भेटल्यानंतर. ह्या सगळ्या गोष्टी इथे आता ती बोलत असते. आता ती ह्या सगळ्या गोष्टी ती बोलल्याच्या नंतर आता लगेचच इथे kamali म्हणत असते, खरं तर मला महाराजांची खूप आवड आहे आणि महाराजांचे पोवाडे ह्या सगळ्या गोष्टी मला खूप आवडतात. असं बोलल्यानंतर आता लगेचच जे राजन आहे ते म्हणत असतात, अच्छा तुला महाराजांचं काय काय येतं आणि काय काय आवडतं? त्यावरच आता ती म्हणत असते, हो मला महाराजांविषयी खूप प्रेम आहे. त्याचबरोबर माझी आई मला सतत महाराजांचे इथे पोवाडे, त्याचबरोबर त्यांच्या गोष्टी, त्यांनी केलेली इथे शूरवीर कामे, त्याचबरोबर त्यांनी केलेला एवढ्या लढाया, हे सगळं माझी आई मला ऐकवते आणि त्यामुळेच मला खूप जास्त प्रेरणा मिळते. खरं तर राजन म्हणत असतात, अच्छा मग माझ्यासाठी एक पोवाडा इथे म्हणशील का किंवा इथे त्या पोवाड्यावर सादरीकरण करशील का? लगेचच आता kamali हो म्हणत असते आणि kamali हो म्हटल्यावर लगेचच ती अगदी सुंदर असा पोवाडा इथे सादर करत असते. कमळीचा हा पोवाडा पाहिल्यानंतर राजन खूपच जास्त खुश होतो आणि राजनला लगेचच आता इथे सरू म्हणजेच त्याची गौरी आठवत असते. इकडे kamali त्या पोवाड्यावर नाचत असते, त्याचबरोबर ती म्हणत सुद्धा असते. तर इकडे जो राजन आहे तो वेगळ्याच याच्यामध्ये हरवून गेलेला असतो. त्याचबरोबर त्याला त्याची ती सरू आठवत असते, जी सरू ज्या सरूसोबत इथे राजननी इथे सुखी संसाराची स्वप्न बघितली होती. राजनला आणि इथे त्याच्या गौरीला एक सुंदर गोड गोंडस अशी मुलगीसुद्धा झालेली होती. त्यासोबत हे सगळ्या गोष्टी त्याने मागे सोडलेल्या असतात आणि ह्या सगळ्या गोष्टी मागे सोडून तो पुढे आलेला असतो आणि आज त्याला त्याच्या सरूची गौरीची खूप जास्त आठवण येत होती आणि त्यामुळेच आता इथे कमळीला हे सगळं पाहिल्यानंतर त्याला त्याची गौरी आठवत असते. सेम अशीच गौरी होती असंच त्याच्या मनामध्ये येतं आणि त्याच्या मनामध्ये असा सुद्धा विचार येतो, जेव्हा जेव्हा मी इथे कमळीला पाहतो तेव्हा तेव्हा मला असं का वाटतं, हिच्यातच माझी गौरी मला का दिसते, नेहमीच असं का होतं? आत्ता जर माझी गौरी इथे असती आणि आमची मुलगी इथे असती तर नक्कीच ती कमळीसारखीच आणि kamali एवढीच असती. ह्या सगळ्या गोष्टी राजनला इथे आठवत असतात आणि त्यामुळेच तो थोडासा भावनिक झालेला असतो. आता कमळीचा आवाज खणखणीत असतो, त्याचसोबत इथे ती नाचत असते आणि त्या सगळ्या गोष्टीमुळे आता इथे शेवटी राजन हा शुद्धीवर येतो, भानावर येतो आणि पुन्हा सगळ्यांकडे पाहत असतो. खरं तर त्याला तिथे थांबण्याची अजिबात इच्छा नसते, तो खूप जास्त अपसेट झालेला असतो आणि त्यासोबतच तो तिथून लगेचच जाण्याचा प्रयत्न करत असतो आणि शेवटी तो तिथून जातोसुद्धा. इकडे तो निघून गेल्यानंतर आता इथे कमळीचा पोवाडा आणि हे सगळं संपलेलं असतं. ती लगेचच म्हणत असते, काय झाले आजी, असे सर का बरं निघून गेले, त्यांना बहुतेक आवडलं नाही का? त्यावरच आता इथे अन्नपूर्णा म्हणत असतात, नाही ग, तसं काही नाही आहे, खरं तर त्याला कुठलं काम वगैरे आठवलं असेल आणि त्यामुळे तो तिथून निघून गेला असेल, पण तू नको काळजी करूस. आणि इकडे जेव्हा राजन खोलीमध्ये येतो, आता राजन खोलीमध्ये आल्यानंतर पुन्हा पुन्हा त्याच्यासमोर त्याच्या नजरेसमोर तेच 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 सगळे काही विचार इथे येत असतात. त्याचबरोबर आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की आता राजन विचार करतो, खरंच खरंच हे सगळं माझ्यासोबत काय होत आहे आणि खरंचच आज आमचं ते कुटुंब एकत्र असतं, आम्ही सगळे तिघेसुद्धा एकत्र असतो तर किती छान झालं असतं, असाच तो इथे विचार करत असतो. तेव्हाच अन्नपूर्णा त्याच्या मागे जाते आणि म्हणत असते, काय झाले राजन, तू एवढा उदास का आहेस? त्यावरच आता इथे तो म्हणत असतो, आई खरं सांगू का, आज मला गौरीची आणि मुलीची खूप आठवण येते, खरंच मला त्यांच्याशिवाय राहवतच नाही. मी जेव्हा जेव्हा कमळीला पाहतो तेव्हा तेव्हा मला नेहमी असं वाटतं की कमळीतच माझी गौरी आहे, किंवा ती असती तर अगदीच अशी दिसली असती का, म्हणूनच मला थोडंसं आज खूप आठवण आलेली आहे. त्यावरच आता इथे अन्नपूर्णा त्याला समजावत असतात. त्या म्हणत असतात, हे बघ, काळजी करू नकोस, आपली मोठी नात नक्कीच आपल्याला भेटणार आहे, ह्याच आशेवर आपण एवढे दिवस झालं हे, हे सगळं काही करत आहोत किंवा जगत आहोत. आणि त्याचबरोबर राजन एवढा अस्वस्थ आत्तापर्यंत कधीच झाला नव्हता जेव्हा तो आज एवढा झाला होता. त्यावरच अन्नपूर्णा त्याला आता समजावण्याचं काम करतात, तेव्हा तो कुठं थोडासा शांत होतो. तर इकडे दुसऱ्या बाजूला आता अन्नपूर्णा कमळीला म्हणत असतात, कमळी आता हे तू औषध यांच्या पायाला लावून देतेस का, कसं लावायचं काय लावायचं ते कळेल. त्यावरच आता इथे कमळी लगेचच इथे आजोबांच्या पायापाशी बसते आणि लगेचच ते ती औषध त्यांना लावून देत असते. खूप छान पद्धतीने अगदीच व्यवस्थित ती मसाज करत असते, कारण त्या औषधाची सगळी प्रोसेस इथे कमळीला माहिती असते आणि त्यामुळेच ती ते सगळं काही इथे व्यवस्थित करत असते. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला जो ऋषी आहे तो आत्तापर्यंत घरी पोहोचला नसतो आणि तो घरी न पोहोचल्यामुळे इकडे मात्र नयनतारा म्हणत असते, हा ऋषी पण कुठे थांबलाय, याने आत्तापर्यंत घरी यायला हवं होतं, किती उशीर झालेला आहे, हा मुलगा पण ना अगदीच वेळेवर घरी यायला काय होतंय आणि त्याचसोबत ह्याला किती वेळा सांगायचं की घरी यायचं म्हणून. इकडे नयनतारा प्रचंड चिडलेली असते. त्याचबरोबर तिनं इथे ऋषीचं एका विवाह संस्थेमध्ये नावसुद्धा नोंदवलेलं असतं, जेणेकरून इथे त्याचं लग्न ठरवता येईल, त्याच्यासाठी काही स्थळं पाहता येतील म्हणूनच. तर इकडे आता कमळीने औषध वगैरे लावून दिलेलं असतं. त्यावरच आता अन्नपूर्णा म्हणत असतात, बघ आता कमळी एक गोष्ट, आता तुम्हाला खूप उशीर झालाय, मग तुम्हाला घरी सोडवण्यासाठी कोणाला तरी मी पाठवते. तेवढ्यातच तिथे राजन येत असतो. तेव्हा कमळी म्हणते, नाही नाही आजी, त्याची काहीही गरज नाही आहे, तुम्ही कशाला कोणाला पाठवताय, अहो आम्ही सायकल आणलेल्या आहेत ना कमळी आणि मी निंगीनं, त्यामुळे आता आम्ही सायकलवर जाणार आहोत. पण आता अन्नपूर्णा म्हणत असतात, नाही kamali, किती उशीर झालेला आहे, तू अजिबातच सायकलवर वगैरे जाणार नाहीयेस, मी सांगते ना, तर तू इथे तुला सोडवायला कोणीतरी येईल. त्यावरच राजन म्हणत असतो, एक काम करूया, मी ह्या दोघींना सोडायला जातो. असं म्हणूनच kamali आणि निंगी आता राजनसोबत घरी निघालेले असतात, म्हणजेच त्यांच्या हॉस्टेलवरती. आता त्या विवाह संस्थेतून जो माणूस आलेला असतो त्या माणसाने खूप काही श्रीमंत घराण्यातील मुलींची स्थळं इथे ऋषीसाठी आणलेली असतात. राधिका हे सगळं काही किचनमधून ऐकत असते. तिला प्रश्न पडलेला असतो, आता मी काय करू, कशा पद्धतीने इथे हे सगळं काही थांबू, ऋषीला सांगायला पाहिजे. तर इकडे अन्नपूर्णा म्हणत असते, यातील मी काही सिलेक्ट केलेले फोटोज आहेत आणि ह्यांचं सगळं काही बायोडाटा ह्यांच्या फोटोमध्येच, यांच्या लिफाफ्यामध्येच आहे. हे एकदा मी सगळं काही ऋषीला दाखवते. ऋषीला हे सगळं काही दाखवल्यावर मगच ठरवता येईल की कशा पद्धतीने तो हे सगळं काही अरेंज करतो आणि त्याचबरोबर ह्यातली कुठली मुलगी त्याला आवडते हे मी सिलेक्ट केलेल्या फोटोमधूनच तो डिसाईड करणार आहे. तुम्ही मला थोडासा वेळ द्या, मी लगेचच तुम्हाला उद्या फोन करून कळवते, असं अन्नपूर्णा इथे नयनतारा म्हणत असते. आता ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या असतात, पण राधिकाचा मात्र जीव खालीवरी होत असतो. ती लगेचच आता ऋषीला फोन करत असते आणि ऋषीला विचारत असते, ऋषी तू कुठे आहेस, कधी येणार आहेस? तेवढ्यातच ऋषी म्हणत असतो, काय झाले वहिनी, मी येतच आहे, ऑन the vetch आहे. तेवढ्यातच इकडे थोड्या वेळानंतर ऋषी हा घरी आलेला असतो. ऋषी घरी आल्यानंतर नयनतारा म्हणत असते, ऋषी ही काय घरी येण्याची पद्धत आहे का, एवढा वेळ तू कुठे होतास, त्यासोबत काय करत होतास? त्यावरच ऋषी म्हणत असतो, काही नाही गाई, थोडंसं इम्पॉर्टंट काम होतं. आता ती तुझी कामं वगैरे थोडीशी बाजूला ठेव. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हे बघ, मी काही मुलींचे फोटो काढले आहेत, त्यातून तुला एक फोटो निवडायचा आहे. त्यावरच ऋषी म्हणत असतो, म्हणजे मला नाही समजलं तुला नेमकं काय म्हणायचं आहे तर. त्यावरच आता इथे ती म्हणत असते, म्हणजे काय न समजण्या इतका तू लहान नाही आहेस, तुझ्या लग्नाचा विचार मी करते. त्यावरच तो म्हणत असतो, तू असा कसा मला न विचारता माझ्या लग्नाचा विचार केलास आणि मी त्या बाबतीत काहीच विचार केला नाही आणखी. त्यावरच नयनतारा म्हणत असते, मी विचार करायला तुला विचारलंच कुठे, तू विचार कर म्हणून. मी ह्या मुली काढलेल्या आहेत, त्यातील एक मुलगी तू पाहायचीस आणि ती मला सांगायची आहे. हे सगळं मला नाही जमणार आई, आणि तू एवढ्या लवकर माझ्या लग्नाचा विचार नको करूस, मला आत्ताच लग्न नाही करायचंय, प्लीज आई. पण नयनतारा म्हणत असते, हे बघ ऋषी, आत्तापर्यंत मी सगळं काही तुझं ऐकत आलेली आहे, पण आता नाही. ज्या पद्धतीने इथे रोहितनं लग्न केलंय ते लग्न मला मान्य नव्हतं, पण आता तू सुद्धा तशाच पद्धतीने काही करशील असं मला वाटत नाही. त्याचबरोबर कॉलेजमध्ये अशा कितीतरी मुली असतात की ज्या तुला प्रपोज करत असतील, त्यामुळे मला असं अजिबातच नकोय. त्यामुळे आत्ताच्या आत्ता ह्या मुलीतील ह्या फोटोतील एक मुलगी सिलेक्ट कर, मी तुला सकाळपर्यंतचा वेळ देते. त्या ऋषीकडे कुठलाच पर्याय इथे शिल्लक राहिलेला नसतो. इकडे मात्र राजन kamali निंगीला सोडवायला आलेला असतो, त्यामुळे अनिका खूपच जास्त टेन्शनमध्ये आलेली असते. पण कामिनी म्हणत असते, हे बघ, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की जेव्हा समोरचा व्यक्ती बेसावध असतो आणि त्याला असं वाटत असते की तो सगळं काही जिंकलाय, त्याचनंतर आपण सगळ्या गोष्टीवर घाव घालायचा असतो, समजलं? त्यामुळे चिल, आता तू शांत राहा, अजिबातच काळजी करू नको. शेवटी ती मुलगी कोण आहे, गावाकडची आहे आणि तू कोण आहेस, असं म्हणता क्षणी आता इकडे दुसऱ्या बाजूला राजन हा कमळीला निंगीला सोडवायला गेलेला असतो. वाटेमध्ये खूप साऱ्या गप्पा इथे दोघींच्या सुद्धा राजनबरोबर सुरू असतात. तेवढ्यातच राजन म्हणत असतो, खरं पाहिलं तर तुझ्या आईवडिलांनी किती चांगले संस्कार केले तुझ्यावरती. आता kamali म्हणत असते, खरंच माझी आई खूप चांगली आहे, उलट मी भाग्यवान आहे की मी तिच्या पोटी जन्माला आले आणि मला पुढच्या कितीतरी जन्मी मला तिच्याच पोटी जन्म मिळावा असंच मी देवाकडे नेहमी प्रार्थना करतो बघा. आणि तेव्हाच इथे राजन म्हणत असतो, मग खरंच आहे मला तुझ्या आईला भेटायलाच पाहिजे आणि पाहायला पाहिजे, तो योग कधी येईल. त्यावरच ती म्हणत असते, योग कशाला यायला पाहिजे, आत्ताच भेटा ना, हे बघा माझ्याकडे फोटो आहे. असं म्हणता क्षणी ती आता तिच्या रजिस्टरमधला फोटो शोधत असते. तर इकडे दुसऱ्या बाजूला जो आपला इथे ऋषी आहे तो त्याच्या बाबांशी बोलायला गेलेला असतो. तो म्हणत असतो, बाबा मला तुमच्याशी थोडंसं बोलायचं आहे. त्यावरच ते म्हणत असतात, हा बोल, काय झालेलं आहे. त्यावर ऋषी म्हणत असतो, बाबा आई आई माझ्या लग्नाचं ठरवत आहे, मला आत्ताच लग्न नाही करायचंय. त्यावरच आता ते म्हणत असतात, ताराने ठरवलेलं आहे, मग आता कोणाचं काय चालणार आहे. पण आतापर्यंत तू तर तिचं काहीच ऐकत नव्हता. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की तिला जे हवंय ते तीच करून घेते. त्यावरच ऋषी म्हणत असतो, पण बाबा मला आत्ता नाही लग्न करायचे, मला माझा स्वतःचा असा वेळ हवाय. त्यावरच त्याचे बाबा म्हणत असतात, काय मग तू कोणाच्या प्रेमात वगैरे पडलायस का? त्यावरच आता ऋषी म्हणत असतो, बाबा अगदीच तसं नाही आहे, पण जेव्हा पडेल तेव्हा मात्र मी नक्कीच तुम्हाला ती सगळ्यात अगोदर येऊन गोष्ट सांगेल. पण तेव्हा त्याचे बाबा म्हणत असतात, पण ते सगळं खरं आहे ऋषी, पण आता नयनताराला कोण अडवणार, कारण तिने आत्तापर्यंत कधीच कोणाचं ऐकलं नाही, मग आता ती कशी काय ऐकेल. असंच आता इथे त्याचे बाबा म्हणत असतात, पण बाबा मी तुमच्याकडे सोल्युशन मागायला आलेलो आहे, प्लीज यावरती करा काहीतरी. त्यावरच आता ऋषीचे बाबा म्हणत असतात, बरं ठीक आहे, तू नको काळजी करूस, मी एकदा ताराशी बोलून घेतो, ती काय बोलते काय नाही ह्या सगळ्या गोष्टीवरती पुढचं अवलंबून असणार आहे. असंच आता इथे ऋषीला हा सल्ला मिळालेला असतो आणि जे फोटो असतात ते मात्र त्याने इथे कसलेच पाहिलेले नसतात. इकडे राधिकाच्या मनामध्ये विचार सुरू असतो, ऋषीला त्याच्या आवडीची मुलगी मिळायला पाहिजे, त्याचबरोबर kamali आणि ऋषीची जोडी एकदम परफेक्ट आहे. इथे ऋषी तो तिच्यावरती किती प्रेम करतो हे सुद्धा तिला माहिती असतं. आता इकडे जी कामिनी आहे तिने तर अनेकाचे भरपूर असे कान भरलेले असतात आणि त्यामुळे अनिका अगदीच पुन्हा एकदा कमळीसोबत तिचा बदला घेण्यासाठी सज्ज झालेली असते. आता संध्याकाळची वेळ असते आणि राधिका ऋषीसोबत बोलायला आलेली असते. ती म्हणत असते, ऋषी मला तुझ्याशी खूप महत्त्वाच्या विषयावर बोलायचं आहे. तेव्हा ऋषी म्हणत असतो, बोल ना, काय झालेलं आहे, खरं खरं सांग, तू कमळीच्या प्रेमात पडलायस का? आणि हे लग्न आता आई ठरवत आहेत किंवा आईने हे एवढे सगळे काही स्थळं बोलवलेले आहेत, त्यामुळे नक्कीच तुला काहीतरी निर्णय घ्यावा लागणार आहे. त्यावरच ऋषी म्हणत असतो, मलाच नाही कळत आहे काय करावं म्हणून, पण मला आत्ता लग्न करायचं नाही आहे, मला थोडासा वेळ हवा आहे. ह्या सगळ्या गोष्टी तो ते राधिकाला सांगत असतो. राधिका सगळं काही ऋषीचं ऐकत असते. तिलासुद्धा आता खूप मोठा इथे प्रश्न पडलेला असतो की मी नेमकं काय करू, कशा पद्धतीने इथे ऋषीची मदत करू. तिला तर ऋषीची प्रचंड मदत करायची असते, पण तिच्याकडे आता कुठलाच पर्यायसुद्धा शिल्लक राहिलेला नसतो. इकडे आता kamali तो रजिस्टरमधला फोटो दाखवण्याचा प्रयत्न करत असते, पण जेव्हाच फोटो हातामध्ये येतो तेव्हाच इथे कॉलेज त्यांचं हॉस्टेल आलेलं असतं आणि kamali म्हणत असते हा बघा फोटो. तर राजन त्या फोटोकडे पाहतच असतो. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला काय वाटतं? लगेचच आता इथे kamali ही गौरीची मुलगी आहे, म्हणजेच त्याची मुलगी आहे हे सत्य राजनसमोर येईल का? त्याचसोबत जर हे सगळं सत्य राजनसमोर आलं तर नेमकं ह्या दोघा बापलेकींचं नातं कशा पद्धतीचं असेल? kamali इथे राजनला तिचा बाप म्हणून स्वीकारेल का? त्यासोबत आत्तापर्यंत सगळ्या गोष्टी अन्याय झालेल्या असतात, सगळ्या गोष्टी इथे वडिलांचं प्रेम मिळालेलं नसतं, हे सगळं विसरून ती पुन्हा एकदा बापाला भेटेल का? कवटाळून मिठी मारेल का? त्यासोबत इकडे ऋषीला समजेल का की त्याचं कमळीवर किती प्रेम आहे, किंवा तो इथे घरी नयनताराला सांगेल का? हे सगळ्या सगळ्या गोष्टी आपल्याला येणाऱ्या पुढील काही भागामध्ये पाहायच्या आहेत. त्यामुळे तुम्ही कसलाही वेळ वाया न घालवता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. त्याचसोबत kamali या मालिकेचे अपकमिंग ट्विस्ट आपल्या चॅनलवरती इथे अपलोड होतच असतात आणि हे ट्विस्ट तुम्हाला इथे पुढील काही भागामधले अगदीच खरेखुरे ट्विस्ट असतात. त्यामुळे प्रेक्षकांनो, अजिबात व्हिडिओ स्किप न करता तुम्ही स्टोरी नक्कीच एन्जॉय कराल अशी खात्री आहे. कमेंटद्वारे कॅरेक्टरबद्दल जो प्रश्न विचारला होता त्याचंसुद्धा तुम्हाला उत्तर द्यायचं आहे. भेटूयात नेक्स्ट पार्टमध्ये, नेक्स्ट ट्विस्टमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.